तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संदेश मोटर्सच्या डेली अपडेट्समध्ये. तर मित्रांनो, आजची गाडी ही बुलेरो पिकअप असणार आहे. भरपूर तुमच्या रिक्वायरमेंट्स असतात की एक बुलेरो पिकअप घ्यायचे, डाऊन पेमेंट तुमच्याकडे कमी, लाख सव्वा लाख रुपयाच्या हिशोबाने पैसे आणि लेटेस्टचं तुम्हाला पिकअप पाहिजे. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी लॉंग पिकअपमध्ये म्हणजेच वन पॉईंट फाईव्हमधली गाडी घेऊन आले. गाडी जर पाहिली मित्रांनो, एम एच ट्वेंटी छत्रपती संभाजीनगर पासिंगमधलेली असलेली गाडी जर पाहिली तुम्ही व्हाईट कलरमध्ये, समोर साईडनी अतिशय सुंदर अशी गाडी. टायर कंडिशन जर तुम्ही पाहिलं व्हिडिओच्या माध्यमातून टायर देखील पाहू शकता, जवळपास शंभर टक्के पुढचे टायर्स देखील असणार आहे. जस्ट ब्रँड न्यू आत्ता टाकलेले. इंटेरियलमध्ये पाहिलं ना तुम्ही, इंटेरियलमधले देखील डिस्प्ले अतिशय सुंदर असं आहे. सीट कवर वगैरे देखील लागलेले आहेत, मॅटिंग वगैरे देखील आहे, स्टेअरिंग कवर वगैरे देखील लागले. किलोमीटर जर पाहिलं ना मित्रांनो, किलोमीटर ही जर जे पाहिलं तर एक सत्याहत्तर म्हणजे ऐंशी हजाराच्या आसपास समथिंग गाडी चाललेली असणार आहे. ओव्हरऑल जर तुम्ही गाडी पाहिली ना, अतिशय नीट अँड क्लिअर कंडिशनमधली असणार आहे. बॅक साईड प्रोफाईल जर पाहिलं ना तुम्ही, बॅक साईडचे टायर जरी पाहिलं एक पन्नास ते साठ टक्के मागचे देखील टायर्स असणार आहेत. मेन म्हणजे पिकअप म्हणल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे गाडी कुठली ह्याच्यासाठी वापरली जाते, तर लोडिंग गाडी म्हणल्यानंतर तिचा हौदा तुम्हाला पाहिजे अतिशय सुंदर, तर हौदा देखील अतिशय नीट अँड क्लिअर कंडिशनमधला असणार आहे. गाडीचं डिटेल वगैरे पाहिलं ना तर दोन हजार सतराची वन पॉईंट फाईव्हमध्ये गाडी असणार आहे. सिंगल ओनर, ऑल डॉक्युमेंट्स गाडीचे क्लिअर ते इन्शुरन्स जस्ट आत्ता संपलेला आहे, हे इन्शुरन्स मात्र तुम्हाला करून घ्यावा लागणार आहे. बाकी गाडीची प्राइसिंग हिची काय असणार तर सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये मित्रांनो हिची आपण गाडीची कोट करतोय. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राईस असणार आहे. अन्य तुम्हाला काही माहिती वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करून गाडीचे फोटोज, प्राइसिंग डिटेल्स, अन्य माहिती वगैरे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब मारला नसेल, फटाफट जाऊन सबस्क्राईब मारून ठेवा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आपण नंतर असेच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.